नमस्कार, सतीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकादशीनिमित्त साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी येथे दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला येथे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून घेतल्यानंतर साबुदाणा भिजेल इतपत त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. साबुदाणा आता आपण एक अर्ध्या तासासाठी भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपण बटाटे उकळून घेऊयात. मी इथे पाच छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपले उकडून झालेले आहेत, त्याचे आपण साल काढून घेऊयात. आपण इथे हिरव्या मिरच्या एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. शेंगदाणा आपण चांगला भाजून घेऊयात. शेंगदाणे आपले चांगले भाजून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची व थोडंसं मीठ टाकून मिक्सरमध्ये हिरवी मिरची वाटून घेते. हिरवी मिरची बारीक झाल्यानंतर आपण शेंगदाणेही बारीक करून घेऊयात. आता कढईमध्ये तेल घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हिरवी मिरची व्यवस्थित तळून घेऊया. हिरवी मिरची परतली की त्यामध्ये आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता आपला साबुदाणाही चांगला भिजलेला आहे. साबुदाणा अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण खिचडीमध्ये कढईमध्ये साबुदाणा ॲड करून घेऊयात. साबुदाणा चांगला परतून घेतला की त्यामध्ये उकडलेला बटाटा ॲड करायचा व थोडंसं मीठ, वरनं थोडंसं मीठ ॲड करायचं. मीठ टाकून झाल्यानंतर साबुदाणा परत एकदा व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर आपण त्या त्यावरती एक पाच मिनिट झाकण ठेवून वाफ घेऊयात. वाफ घेतल्याने साबुदाणा अगदी व्यवस्थित मऊ होतो. आपली खिचडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.